श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा प्रदोष व्रत, प्रदोष व्रत पूजा मांडणी, तसेच बघा प्रदोष व्रतची कथा आपण अगदी सविस्तररित्या आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असाल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. बघा प्रदोष व्रत प्रत्येक महिन्यामध्ये दोन प्रदोष येतात. एकादशी झाल्यावर कधी बघा दुसऱ्या दिवशी येतो तर कधी तिसऱ्या दिवशी येतो. सोम प्रदोष, भौम प्रदोष, अगदी शनी प्रदोष, रवी प्रदोष, प्रत्येक प्रदोषचं महत्त्व देखील आपण पुढे व्हिडिओमध्ये जाणून घेणारच आहोत. मग त्यासाठी तुम्ही कुठेही व्हिडिओ स्किप न करता अगदी सविस्तररित्या जाणून घ्या आणि पूजेची मांडणी देखील आपण पाहणारच आहोत. पण बघा मी ना तांदळाचा शिवलिंग बनवते आणि सकाळी आपला माझ्या देवघरातील शिवपिंडीचा जलाभिषेक, पंचामृताचा अभिषेक सर्व करून घेते. आणि मग आता हा तांदळाचं हे तांदळाचं शिवलिंग बनवलेलं आहे तर मग आपल्याला त्यावरती काही पाण्याचा अभिषेक वगैरे करता येत नाही. मग त्यामुळे मी आपल्या देवघरातील शिवपिंडीचा सकाळी देवपूजा करताना अभिषेक करून घेते, गणपती बाप्पांचा अभिषेक करून घेते. त्यामुळे मी तुम्हाला जी आता पुढे पूजा दाखवणार आहे ते तुम्ही पाहतालच. पण आणि अगदी बघा मी गणपती बाप्पा म्हणून एक सुपारी देखील मांडलेली आहे. अगदी सविस्तररित्या तुम्ही व्हिडिओमध्ये पाहतालच. आणि तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील सबस्क्राईब घेऊयात आणि दिवा ठेवूयात अक्षदांवरती. दिव्याला कधी पहा अक्षदांचा आसन द्यायचा, म्हणजे कसं आपल्या आणि दिव्याला देखील आपल्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. आपण प्रदोष व्रताची पूजा करत आहोत. आज आहे बघा प्रदोष श्रावण महिन्यातील आणि माझा प्रदोष व्रत आहे. तर बघा मी तर आपण तुम्हाला सांगते, आपण गणपतीची स्थापना करून घेऊया. आपल्याला गणपतीची स्थापना करायला बघा अक्षदांवरती आपल्याला एक सुपारी स्वरूप मांडून घ्यायची आहे आणि आता आपल्याला शिवलिंग काढायचे आहे. तर बघा मी जेव्हा पासून प्रदोष व्रत करते ना, मी तेव्हापासून अक्षदांचेच शिवलिंग करते आणि पूजा करते प्रत्येकाची.
हे पहा, अशा प्रकारे अक्षदांचं शिवलिंग काढून घेतलेलं आहे. आपण गणपती बाप्पा म्हणून सुपारीला सुपारीची स्थापना देखील केलेली आहे. दिवा लावून घेतलेला आहे. एक मी तेलाचा दिवा लावलाय, एक तुपाचा दिवा लावलेला आहे. बघा, आपल्याला भोलेनाथांना हळदी कुंकू कधीच हे करायचं नसतं, पण शिवपिंडीवरती पूर्ण महादेवाचं कुटुंब आहे. मग माता पार्वतीच्या ठिकाणी आपण हळदी कुंकू अर्पण करू आणि मग आपल्या पूजेला सुरुवात करूयात. हळदी कुंकू माता पार्वतीला हे करते, मग भोलेनाथांना अबीर, भस्म या सर्व गोष्टी करून घेते. हा पहा अबीर. आता आपण हे तांदळाचं शिवलिंग बनवलेलं आहे. आणि बघा, आता आपण शिवपिंडीवरती भस्म भस्म देखील अर्पण करते. भस्म, अबीर, बे. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. प्रदोष व्रताचा महिमा. भारतीय संस्कृतीत शिवोपासनेला विशेष महत्व आहे. शुद्ध आणि वद्य पक्षाच्या त्रयोदशीस सायंकाळी प्रदोष असतो. प्रदोष व्रत शिवशंकराचे असते. या दिवशी सूर्यास्तापूर्वी स्नान करून शुभ्र वस्त्र परिधान करावे. संध्या जप करून शिवशंकराची पूजा करावी. दर महिन्याच्या दोन्ही पक्षातील त्रयोदशीच्या सूर्यास्तापूर्वीचा तीन घटकांचा काल म्हणजे प्रदोष होय. ही शिवपूजनाची प्रशस्त वेळ. प्रदोष काळात वेदाध्ययन करू नये असे म्हणतात. हे काम्य व्रत असून याची देवता शिव आहे. शनिवार, सोमवार आणि मंगळवार या पारी या वारी प्रदोष असेल तर त्याला अनुक्रमे शनी प्रदोष, सोम प्रदोष, भौम प्रदोष म्हणतात. कृष्ण पक्षात शनिवारी आलेला प्रदोष विशेष फलदायी असतो. दारिद्र्य दूर करण्यासाठी हे व्रत फारच महत्वाचे मानले आहे. शांडिल्य मुनींनी शिवपूजेचे व्रत महात्म्य विशद केले आहे. दारिद्र्य व जन्म मृत्यूपासून सुटका हे या व्रताचे फल होय. दिवसभर उपवास करून ब्राह्मणास भोजन देऊन आपण रात्री एकदा भोजन करणे हा व्रताचा विधी होय. प्रदोष काळी यक्ष, किन्नर, गंधर्व, सिद्ध, साध्य, उरग, देव, अप्सरा, विद्याधर आणि भूतगण भगवान शंकराजवळ असतात. म्हणून यावेळी केलेल्या पूजेने सर्व मनोकामना पूर्ण होतात. प्रदोष पूजा व्रतची कथा घेणार आहोत. श्री गणेशाय नम. ओम नमो गणनायका, वक्रतुंड सिद्धिविनायका, शिवपुत्र गौरी बालका, नमन माझे स्वीकारी, सकल गणांचा अधिपती, विघ्नहर्ता मंगलमूर्ती, प्रथम पूजेचा मान तुझ प्रती, अति आदरे नमितो मी नमो माय सरस्वती. जिका असे विद्यादात्री प्रसन्न होऊनी मजवरती, देई कृपादान गे तव कृपे ज्ञान ज्योती उजळो माझी सन्मती. मनोकामनेची हो पूर्ती हिची द्यावे वरदान, सद्गुरु राया कृपा सागरा माझे वरती दया करा, तव कृपेचा विंजन वारा घाला या दासासी. तुम्ही करिता कृपावलोकन दूर होय जनी अज्ञान, काव्य रचना येई जुळून शब्द भांडार उघडते. साधू संत श्रोते सज्जन तुम्हा माझे अभिवादन, घ्या प्रणाम स्वीकारून मंगल आशिष आपुले नमुने. शिवशंकरास आरंभ करीतो लेखनास, प्रदोष पूजा व्रत कथेस ऐका ध्यान देऊने. पूर्वी नैमिषारण्यात ऋषी पुसती सुता प्रत महात्म्य प्रदोष पूजा व्रत विस्तारुनी सांगा हो तव सूत सांगती ऋषीजना शिवव्रते आहेत नाना. परी अतिप्रिय जे त्यांना ते हे असे प्रदोष व्रत. घ्या व्रताचे संदर्भात कथा एक जी आहे श्रेष्ठ ते सांगतो द्यावे चित्त तुम्ही एकाग्र करुनी. राजा विदर्भ देशीचा तो एक सत्यरथ नावाचा प्रतिपाळ करी निज प्रजेचा पित्या समान मायेने ऐसा लोटिता काही काळ आली एका मंगळ वेळ. शाल्वांनी आक्रमक सबळ करिता युद्ध जुंपले, नृपे शर्त बहु केले परी सर्व ती वाया गेली. तनोधारा तीर्थी पडली, पंचतत्व पावला, सत्यरथ ही वार्ता कळली. राणी सती गरोदर त्यावेळेस शोकाकुल झाले मानस, त्यागिले राजा प्रासादा पतीसाठी अश्रू ढाळे. तर राजस्त्री गेली अरण्यास, सहन न झाला प्रसव त्रास दिला जन्म बालका, पाण्यासाठी झाली व्याकुळ. पुढे दिसले एक तळ प्राशन करावया, राजस्त्री गेली समीप तोच देवे केला घात. एक मगर झाली पकडीत ओढे राणीस खोल पाण्यात, बाळासाठी ती रडे परी तिचा तो आकांत सांगा कुणासी व्हावा श्रुत. तेथे कोण यावे धावत राजस्त्रियाच्या रक्षणार्थ, काय म्हणावे बाळाचे संची, जन्मच झाला मातृवंची, जरी तो का राजपुत्र पडे वनात पोरका, तोची अवचित एक ब्राह्मणी आले त्या घोर विजनी, बाळ रडे पाहे नैनी, नवजात ते तानुले रुंदन बाळाचे ऐकता कानी, सुहृदय आले लोचने, पाणी विचार करीती करीती बाळ रडे तया उचलोनी घेतले कडे, बिलगले बाळ सप्रेमे, प्रेम मिठी पडता गळा, उरी दाटून पाहना आला, सवे घेऊन त्या बाळाला आली ब्राह्मणी निजगृहा. सुचिव्रत नामे तिचा पुत्र, त्या सवे ह्या बाळाप्रत करी ब्राह्मणी संगोपनार्थ, धर्माची माय होऊनी ती आधीच असता निर्घन, दोन बालकांचे पालन करी ती भिक्षा मागून. विडी माया मातीची एके दिनी अवचित एक साधू आला दारात, पाहुनी त्या बालकाप्रत मने करावा सांभाळ. या बाळाचे भाग्य थोर तो तुमचा उत्कर्ष तो तुमचा उत्कर्ष करणार, शिवशंभो प्रसन्न होणार. असत्य वचन ना माझे दोन्ही बालका वाढवून मायकरी संगोपन. काळ ऐसाच गेला लोटून, बालके झाली युवकती. एके दिनी तिघे जण शिवमंदिरे दर्शना लागून जाता देखील मुनी महान. शांडिल्य ते देवालयी नमन करीती ऋषीश्वरास देते झाले शुभ आशीष. हसू आले ब्राह्मणीस म्हणे काय हे भाग्य जे कराया उदर भरण. भिक्षा पात्र हाती घेऊन दारोदारी करीती वनवन. दारिद्र्य पाठ सोडेना तव शांडिल्य मुनी सांगती. जो पुत्र सापडला तळ्याकाठी तो राजपुत्र आहे दुर्गती. म्हणून पडला तो वनी तुमचे दारिद्र्य दुःख निवारण करील. प्रदोष पूजा जाण प्रदोष व्रता प्रदोष व्रत करता नेमाने भाग्य तुमचे उजळेल. ती ऐकोनी ऋषीची वाणी चरण धरी ती ब्राह्मणी मने दयाळा कृपा करुणी सांगे व्रत विधान. तव होऊनी कृपावंत शांडिल्य ऋषी झाले सांगत. कैसे लागे आचरावे व्रत काय फल प्राप्ती ती. प्रतिमासात दोन पक्ष त्यातील तिथी त्रयोदशीचा आचरावे व्रत. प्रदोष पूजावा उमाकांत तो उपवास करावा दिवसभर. सूर्यास्त समय स्नानोपचार करून सुचिरभूत व्हावे सत्वर. बसावे शिवपूजना हाती अक्षता घेऊन शास्त्रोक्त करावे आव्हान. स्नानाभिषेक पूजा करून उमापती पूजावा. धूप दीप नैवेद्य करावा. ध्यानी साम साम शिव धरावा. भावभक्तीने तो पूजावा करून विनम्र प्रार्थना. भावभक्तीने शिवा पूजिता प्रसन्न होय तो शिवभक्ता. दुःख दारिद्र्य भव भयचिंता करी निवारण भक्ताचे. विद्यार्थ्याचे विद्याधन निर्धनास लाभे धन. लग्नार्थी याचे लग्न होऊन पुरे मनोरथ भक्ताचे. उत्तर पूजा दुसऱ्या दिनी गौरगरिबांना अन्न देऊन तोष व्हावे शिवमरुंडाने. ह्या व्रतास आचरण शांडिल्य मुनीने केले कथन. ब्राह्मणी गेले आनंदून मनी प्रदोष व्रत संकल्पून पाय धरले मुनीचे. तव ऋषी म्हणती ती येस तू आचरावे ह्या व्रतास तेने तुमचा भाग्योदय खास होईल. पहा शिवकृपे करून ऋषीवर्या पंदवदन पुत्र माता आले परतून. पुढे येणाऱ्या तिथीपासून करू लागले व्रताचरण. दोन्ही पक्षातील त्रयोदशीस तिघेही करीते उपवास. अनेक प्रदोष समयास उमानाथ पूजिती. ऐसे महिने सरले चार सुचिव्रताच्या मनी विचार. वनोद्यानी करावा संचार सृष्टी शोभा पाहावी म्हणून जाता वनात. सृष्टी पाहुनी हर्षचित्त पक्षी कुंचन मधुर श्रुत झाले तया ते स्थानी. करीत असता स्वेर करीत असता बघा नजरे पडे वस्तू सुंदर. करीत असता स्वेर संचार नजरे पडे वस्तू सुंदर. सुवर्ण मुद्रा हंडाभर देखता झाला विस्मित. विप्रपुत्र मने मनी एवढ्या धनलाभाचा धनी शिवकृपेची ही करणी. प्रचिती मुनिवचनाची झाला अति आनंदित. नमिला म्हणे उमाकांत पूजा फळास आली त्वरित. शिवप्रसाद पावलो कनक कुंभ घेऊन करे गृहा येतसे सत्वरी. ठेवून ते माते समोरी म्हणे पावला शिवशंभो. हर्षित झाली माय मनात शंकर पूजा झाली फलित. धन वाटून घ्या दोघात शिवप्रसाद म्हणून. मातेचे ऐकून ते वचन राजपुत्र म्हणे माते लागून सुचिव्रतास प्राप्त झाले धन. तोची मालक तयाचा धन लालसान माझे मनी असेल जरी का मम प्राक्तनी तरी देईल शिवमृंडाने. दृढ विश्वास मनी असे जे जे जयास लाभावे ते ते त्याने उपभोगावे. दुजा हक्क सांगावे हे तो नव्हे उचित. राजपुत्राची उदारता पाहुनी हर्षित झाली. माता म्हणे तुझे मनोरथा शिवशंभो पूर्वील. एके दिनी ते अवचित दोघे बंधू जाता वनात. पाहती ते त्या अकस्मात युवती आणि क्रीडिती. विप्रपुत्र ते दृश्य पाहून झाला आश्चर्यचकित जाण. परी राजपुत्र मात्र धीराने गेला. मात्र पहावया जातीच्याच सुंदर युवती परी सुवर्ण अलंकाराची भरती साऱ्याच अतिसुंदर दिसते एकापेक्षा एक त्या. कोण कोटल्या ह्या युवती का आल्या या वनाप्रती हे जाणावयापुरती राजपुत्र तो जातसे युवतीच्या संघात शिरून तो विचारे तुम्ही कोण रूप लावण्य तुमचे पाहून मने झालो आकर्षित. राजबिंडा युवक पाहून अशुमती गेली भारावून. त्वरे हस्तसंकेत करून सख्या दूर पाठवल्या. मग ते पुढे झाली ती म्हणे हे युवका तुझवरती मोहित झाले मी अति. सांग तू कोण रे तव तो झाला सांगता सुचिव्रत झाला भ्रांता. एक ब्राह्मणी माझी माता परिणमी पुत्र तिचा मूळचा मी राजपुत्र विदर्भ नगरीचा सम्राट माता पित्याच्या केला घात. राज्य घेतले शत्रूने ब्राह्मणी माझी धर्ममाता तिचा मजवर उपकार मोठा तिने सांभाळिले राजपुत्रा. सोपुत्र तुझ्या मानुनी सोपुत्र तुझ्या मानुनी तव अशुमती सांगे दयास मी दिले तुम्हा मानस स्वीकार माझा करिता खास. द्रव्य देईल मम पिता निजकंठीचा हार काढला तो राजपुत्रा गळी घातला. तिसऱ्या दिवशी ह्याच समयाला यावे म्हणे येथेच मी घेऊन पित्यास येईन तुम्हा वरमाला घालीन अर्धांगी मी होईन गंधर्व कन्या आपुली. प्रथम दर्शनी प्रेम जडले मन मनामध्ये गुंतले वचनबंधनी गुंतले ठरे पुनर्भेटती. राजपुत्र हर्षला म्हणे सुचिव्रता वृत्तांत कथोनी स्वानंदे गृही येऊनी सांगे वृत्तांत मातेसे. ऐकता पुत्राचे वचन हर्षित झाली माय नमन करी म्हणे उमार मन पावला माझे पुत्रास. तिकडे गंधर्व कन्या घरी जाता पित्यास सांगे सत्वरी भेट घडली वनांतरी भेटला राजकुमार मनोमनी इच्छितला वर त्यास मज द्यावे सत्वर विद्यालय त्या शिवासमोर सांगे कन्या पित्यास. पिता हर्षुन या मानसी नमन करिता शंकरासी शब्द आले कानासी राजपुत्रास दे कन्या. इकडे मनोमनी अशुमती प्रार्थना करी शिवाप्रती हो आम्हास राज्यप्राप्ती भोगू दे राज्य वैभव ऐसे प्रार्थने उमाकांत दोघे आले गृहाप्रत. सर्व तयारी करुणी येत संकेतस्थळी तिसरे दिनी संकेतस्थळी संकेत वेळी जमली उभय पक्ष मंडळी. राजपुत्रा अशुमती दिली कन्यादान करून या संपत्ती कन्येसहित द्रव्य दिली ती राजपुत्राप्रती. अनुरूप पाहुनी ती दंपती सुखावले सकल जन. तव आठवे ब्राह्मणीस शांडिल्य मुनीचे वचनास भाग्योदय होईल. खास केली भविष्यवाणी जे तैसाची तो माते म्हणे आठवे शिव तो कल्याणी प्रदोष पूजा व्रता करणे झाला हा दिव्य लाभ. श्वश्वराचा घेऊन मदत निजशत्रूंचा करून निपात विदर्भ राज्य केले मुक्त राजपुत्रे पराक्रमे. सकल प्रजा आनंदली गुड्या तोरणे उभारली सिंहासनी ती बैसविली राजा राणी आनंदे. पित्यासारखाच पुत्र सकला आठवे सत्यारथ राजपुत्रास ते धर्मगुप्त नाम केले प्रदान. धर्मगुप्त आणि अशुमती प्रजेवर त्याची अपार प्रीती. राजपुत्र तो माते प्रती देई मोठा सन्मान निज बांधवा उच्च स्थान राज्य राजपुत्र देऊन मातेस राजा माता ठरवून केला सन्मान तयाचा. धर्मगुप्त आणि सुचिव्रत अशुमती आणि माते सहित सानंदे राज्य कारभारात दक्ष सदा राहिले. ऐसे हे प्रदोष महिमान जो करी व्रताचरण तयाचे मनोरथ पूर्वन सुखवी तयाचं शिवशंभो. श्रद्धे प्रदोष पूजा करिता चतुर्विद्य पुरुषार्थ येते हाता. पाप दुःख नुरे वार्ता कधी कुणा भयाची दैन्य जातसे दुरी घरा येई धनधान्य भारी सुख संपदा ती द्वारी येई शिवकृपेने. हे व्रत जे करीती सर्व सुख हे पावती गृही राहे सुख शांती लाभ ऐश्वर्य त्या भक्ता. ह्या व्रतकथेची श्रवण करिता व्याधी निवारण धनधान्य मान सन्मान होई लाभ उपासका अंतरी दृढ भाव धरून पूजिता तो उमारमन होय भक्तांचे कल्याण. कृपा करी शिवशंभो तुम्ही श्रोते शिवभक्त प्रदोषाचे तुम्हा महत्व सांगतो आता करावे श्रोत. मन एकाग्रे करून सोम प्रदोष तो सोमवारी, भौम प्रदोष मंगळवारी, शुक्र प्रदोष शुक्रवारी, शनी प्रदोष ही असे शनिवारी, रवी प्रदोष रवी प्रदोष रविवारी. त्या त्या दिनाचे महत्व खास कोणाच्या कारणे कोणता प्रदोष करावा ते ऐकावे. सोम प्रदोष सौभाग्य लाभते, भौम प्रदोषी ऋणमुक्ती होते, शुक्र प्रदोषी सुख लाभते ऐसे आहे महिमान. शनी प्रदोषी अपत्य प्राप्ती, रवी प्रदोषी आरोग्य प्राप्ती. शिवकृपे हे भक्ताप्रती लाभे प्रदोष फल पदरा. कृष्ण पक्षीची त्रयोदशी विशेष फलदायी खाशी ठरेती शिवभक्तासी पहा अनुभव घेऊन. ही व्रतकथा जे ऐकतील अथवा पठन करतील तया तया ऐश्वर्य लाभ घडेल होईल कृपा शंकराची. दृढ निष्ठेचे घाला आसन वरी श्रद्धेचे बैठक मांडून हर हर शिव करा ध्यान. नेम चालवा व्रताचा व्रत करिता एकाग्र चित्ते करुणा येईल उमानाते तो पूर्वील मनोरथ बाळगा मनी विश्वास. आशंका नसावी मनात भक्ती असावी अंतरात तरीच तो शंभोनाथ सहाय्य करता होईल. साम सदाशिव हा भोळा सदा रक्षतो निज भक्ताला पूर्वी तयाचे मनोरथाला देई जो जे मागवतो प्रपंच आणि परमार्थ शिवकृपेने होई सार्थ. नको शंका काही येथे सदा असावे सेवेत हे श्रेष्ठ पूजा व्रत प्रदोष प्रिय शिवशंभोस विशेष. दूर होती सर्व ते दोष वाडे पुण्य संचय देवादी देवा महादेवा ही हातोनी घडू दे सेवा हाच कृपा प्रसाद द्यावा. गोविंद तनय विनवितसे. ओम नम शिवाय श्री शिवशंकराय शुभम भवतो सदाशिवा पर्णमस्तु. इति श्री प्रदोष पूजा व्रत महात्म्य संपूर्ण. अशा प्रकारे प्रदोष व्रताची कथा आपण घेतलेली आहे. हे बघा, आपण प्रदोष व्रताची कथा वगैरे आपली सगळी काही वाचून झालेली आहे. पूजा देखील आपली अगदी सुंदर झालेली आहे. आणि हा इथे मी आपला जेवणासाठीचा जो काही स्वयंपाक बनवलेला आहे आणि तोच प्रदोषला दाखवायचा असतो. बघा, आपला भोलेनाथांसाठी देखील एक ताट तयार करून घेतलेला आहे. आणि आता आपण जेवण केलं, आपला उपवास सोडला तरी देखील चालतंय. इथे पहा, भोलेनाथांसाठीचा हा जो आहे तो प्रसाद. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण अगदी सविस्तररित्या प्रदोष व्रताची सविस्तर पूजा मांडणी, कथा त्याबद्दल जाणून घेतलेला आहे. तर धन्यवाद.